माझी नमस्कार. मी दत्तात्रय बाळासाहेब विठ्ठल चौधरी, चिंतामणी प्रासादिक दिंडी सातारा 3 नंबर अध्यक्ष. अलीकडच्या काळामध्ये वारी करत असताना संतांच्या विचारापेक्षा वेगळे विचार मांडण्याचा प्रयत्न अनेक संघटना करत आहेत. याच्यावरती निश्चितपणे संतांचा अपमान न करता प्रतिबंध केला पाहिजे आणि सर्व करत असताना शासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि शासनाने निश्चितपणे जे जे धर्माच्या विरोधामध्ये काम करणारी जी अतिरेकी वृत्तीची माणसं आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करून त्या ठिकाणी जी वारीची परंपरा आहे, ती वारीची परंपरा एक पवित्र दृष्टीने जी चालू आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जे अशा अशा प्रवृत्तीची जी माणसं वारीमध्ये येतात आणि धर्माच्या विरोधात असेल, संतांच्या विरोधात असेल वक्तव्य घेत असतात, त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. अशा लोकांना वारीमधून हद्दपार करणे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं वारीचं पावित्र्य नष्ट होत चाललेलं आहे. त्यामुळं शासनाने याच्यामध्ये, संस्थांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालून त्या ठिकाणी जे अतिरेकी कारवाई करणारी, जी सनातन धर्माच्या विरोधात काम करणारी मंडळी आहे, यांच्यावरती निश्चितपणे कठोर अशी कारवाई करावी अशी एक नम्र विनंती करतो. रामकृष्ण हरी.